बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. अक्षय शिंदे मयत झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून मिठाई वाटण्यात आली. डोंबिवलीत शिवसेना प्रमुख राजेश मोरे व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन दिले. अक्षयचा एन्काउंटर केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले. यावेळी महिलांनी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांना मिठाई भरवत आनंद व्यक्त करत धन्यवाद दिले.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, शिवाजी. हर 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 आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणींच्या एकनाथ शिंदे साहेब.
जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ शिंदे साहेब अरे गेला रे गेला.
भरवा त्यांना, भरवा सगळ्यांनी.
चला चला.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे सरकारचा महाराष्ट्र पोलिसांचा महाराष्ट्र पोलिसांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. ती पो- ती बातमी सोलट होईल हो.
अभिमान कोणाचा?
शिंदे साहेबांचा.
अभिमान कोणाचा?
शिंदे साहेबांचा.
महाराष्ट्र पोलिसांचा किंवा ठाणे पोलिसांचा अभिमान कोणाचा?
महाराष्ट्र पोलिसांचा.
अभिमान कोणाचा?
ठाणे पोलिसांचा.
शिंदे सरकारचा आणि महाराष्ट्र पोलिसांचा.
अभिमान कोणाचा?
तुम्ही आम्ही बघितलं असेल की या एक ते दीड महिन्यापूर्वी बदलापूर येथे एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नराधम अक्षय शिंदेनी पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला. मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की या नराधम अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला, ढगात पाठवला गेला, कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता. मी आवर्जून सांगायचं इच्छितो की या विरोधकांचा बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले गेले, महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशेरे ओढले गेले. पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपराध माणसाला, अपराधी माणसाला फाशी द्या, या आत्ताच्या आत्ता शिक्षा द्या, आणि आज पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर पोलिसांना आरोप करतात. अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो. डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणात निषेध करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे, न्याय दिला, लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला, त्याच्यामुळे आम्ही सर्व डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ठाणे पोलिस.